नमस्कार. सुरुवातला परिचय देतो. नाव संदीप जाने आहे, बळीराजा कृषी परिवारमधून सदस्य आहे. तर आज जसं दहीगावला सचिन दादा यांच्या शेतामध्ये आहोत, तर थोडेसे दादांचे जे अनुभव आहेत ते आपण जाणून घेऊ की यांनी जो APSA-80 या प्रोडक्टचा जो वापर केलेला आहे आणि याचे काय फायदे झाले. जवळपास बरेच वर्षापासून ते वापरत आहेत, याचे सदस्य आहेत. तर ते दादा मला सांगा की APSA-80 या प्रोडक्टचे तुम्हाला काय बेनिफिट वाटले आणि तुमचे स्वतःचे अनुभव तुम्ही सांगा की कशा प्रकारे याचा फायदा होत आहे तुम्हाला.
नमस्कार, मी सचिन बडोदे, राहणार दहीगाव गावंडे येथील शेतकरी असून मी APSA-80 गेल्या 2008पासून मी म्हणजे याचा वापर करत आहे आणि मला याचा खूप मोठा फायदा म्हणजे असा आहे, औषधाची बचत होते, पुन्हा औषधाची बचत होऊन आपल्या खर्चाला थोडासा लगाम लागते, पैसा उरते आणि रिझल्ट म्हणसाल तर मला याचे रिझल्ट मी 2008पासून मी सर्रास कोणतीच स्प्रे असो, राऊंडअप जरी मारलं तर मी राऊंडअपमध्ये याचा यूज करतो, खतातसुद्धा याचा यूज करतो. आणि विशेष म्हणजे आता बाकीचे प्लॉट पहा तुम्ही आणि माझा प्लॉट पहा, या प्लॉटमध्ये पहा तुम्ही ग्रीननेस अजून कायम आहे, अजून औषध जे मारतो ते औषध 100% लागते. आणि वापर म्हणजे असा सांगतो तुम्हाला की जेवढा समजा या अपसाचा एवढा फायदा आहे, ते स्टिकर या स्प्रेडर ॲक्टिवेटर असल्याच्यानं जेवढं पाणी पाहिजे तेवढंच पाणी मुळं याच्यात धरून ठेवतात. हे माझा अनुभव आहे. आणि याचा विषय म्हणजे पराठी पिवळी पडलेली नाही, अजून ग्रीननेस कायम आहे. इतका पाऊस अजूनही सुद्धा माझ्या शेतातून तुम्ही येऊन पाहू शकता की हा प्लॉट कसा आहे.
बरोबर. आणि मला सांगा दादा, म्हणजे पूर्ण अपसायटीमुळे जे आपलं क्षेत्रफळ आहे हे थोडं विशेष आहे बाकीच्या क्षेत्रफळापेक्षा.
हो,
आणि याच्यामध्ये तुम्हाला मला सांगा की जवळपास तुम्ही बरेच वर्षापासून याचा वापर करून राहिले, तर उत्पन्नामध्ये काय फरक पडला?
उत्पन्नामध्ये मी सर्वांपेक्षा या क्षेत्रात मी अव्वलच राहतो. कारण माझं कसं आहे, स्प्रे कमी, पण या स्प्रे कमी मारूनही याचा जे वापर करतो हा स्प्रे 100% झाडाला लागू होते, त्याच्यामुळे मला त्याचा खूप मोठा फायदा होते.
आणि ग्रीननेस पण झाडाचा चांगला आणि माल कव्हर जो
चांगला आहे. कावर आता जे कसं आहे, आपण बाकीचे समजा कीटकनाशक मारतो त्याचा 100% रिझल्ट जर पाहिजे असेल शेतकऱ्यांना एकदा एकदा तरी वापरून पहा. मी एक माझा अनुभव, मी पंपाला 10 ml वापरतो फक्त, बस बस अनुभव आहे.
आणि डोस किती वापरता याचा तुम्ही? बस, म्हणजे 10 ml मध्ये तुम्हाला 10 रुपयामध्ये चांगला अनुभव आहे. आणि 150-200 रुपये पंपाला खर्च होऊन राहिला, तो 10 रुपयामध्ये 100% झाडावर काम करून राहिला.
हा हा. आणि विशेष म्हणजे पाणी जरी आलं समजा, आता काय काय कास्तकार काय करतात, स्प्रे मारतात, वापरत नाहीत. पण मी म्हणतो हे एकदा तुम्ही दुसऱ्या कंपनी स्टिकर वापरल्यापेक्षा APSA वापरून पहा, पाणी आल्यावर तुम्हाला रिझल्ट दिसतील. मी काय यावर्षी अनुभव सांगतो माझा आला, मी राऊंडअप मारलं पराठीत, या पराठी राऊंडअप मारलं, पंपाला 50 ml roundup घेतलं, फक्त लोक 80 टाकतात, 100 टाकतात, मी फक्त 50 वापरलं आणि हे 10 टाकली फक्त एका पंपाला.
हा हा
आणि विषय असा झाला, 10 टाकूनही बस मी घरी गेलो आणि पाऊस सुरू झाला ताकदचा, तरी माझं शेत पूर्ण काळभोर झालं, मला रिझल्ट भेटला.
हा, म्हणजे 100% गवत मेलं. हा, गवतही मेलं, डोसही कमी वापरा लागला आणि जमीन पण सुपीक राहिली, नरम राहिली, म्हणजे पाण्याचा निचरा होण्यासाठी.
असा एक माझा अनुभव आहे. गव्हाटी मेलं, डोस कमी, औषध वापर, सोपीक राहिली, नरम राहिली, निचरा होऊन राहिला.
तर अशा प्रकारे खूप जबरदस्त दादाचे रिझल्ट आहेत आणि खूप मोठा अनुभव आहे, पण एवढं शेअर करू शकत नाही आपण. तर इथं दादांनी जे सांगितलेलं आहे ते शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही अनुभवातूनच ह्या प्रोडक्टचे रिझल्ट घेऊ शकता. धन्यवाद.